नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाऊस सध्या थोडा शांत झालेला आहे आणि आता सध्या ऑक्टोबर महिना चालू आहे. ऑक्टोबरचे पहिले दहा दिवस संपलेत, आता चित्ता चालू झालेला आहे आणि आता सर्व शेतकऱ्यांचं उन्हाळ कांद्याचं रोप टाकण्याची गडबड सुरू झाली असेल. तर रोप टाकताना काही गोष्टी ध्यानात घ्यायच्यात आपल्याला. रोप टाकत असताना काय झाले, आता भरपूर प्रमाणात पाऊस झाला होता मोठ्या प्रमाणात, त्यामुळे जमीन सध्या पूर्णपणे ओली. त्याच्यामुळे आता रोप टाकत असताना आपल्याला रोपाला थोडीशी बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. पूर्वीच्या काळी काय व्हायचं, बैलाने शेती केली जायची, त्याच्यामुळे जमीन जास्त तुडत तुडली जात नव्हती. पण आता काय होतं, कोणाकडेही बैल राहिलेले नाहीत, त्याच्यामुळे शक्यतो सर्वांकडे ट्रॅक्टर ट्रॅक्टरने शेती केली जाते. आणि ट्रॅक्टर ज्यावेळेस शेतात चालतो त्यावेळेस जमीन ही निबार होते. निबार झालेली ओली जमीन बुरशीसाठी पूरक वातावरण तयार होतं आणि त्याच्यामुळे जमिनीत बुरशी मोठ्या प्रमाणात वाढते, त्यामुळे आपले रोप खराब होतात. त्यासाठी आपल्याला थोडीशी बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण काय करायचं, जे बियाणे आहे त्या बियाण्याला आपण बावीस टीन किंवा साप पावडर किंवा रोको पावडरचा आपण बीज प्रक्रिया करू शकतो. एका किलोसाठी आपण साधारणतः दहा ते पंधरा ग्रॅम या पावडरचा वापर करू शकतो. किंवा एव्हरगोल्ड हे एक औषध आहे, तेही बुरशीनाशक आहे, अतिशय उत्तम असा त्याचा रिझल्ट आहे. ते एक प्रति किलो चार ते पाच एम एलचा त्याचा वापर आपण बीज प्रक्रियेसाठी करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण बीज प्रक्रिया करायची. बीज प्रक्रिया करण्यासाठी काय करायचं, हे जे बियाणे आहे याआधी पाणी टाकून व्यवस्थित ओलं करून घ्यायचं, नंतर त्याच्यावरती पावडर टाकायची, पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. किंवा जे तुमचं एव्हरगोल्ड जर तुम्ही लावणार असाल तर एव्हरगोल्ड प्रति किलो चार एम एल आणि त्याच्यासोबत थोडंसं पाणी, साधारणतः दहा ते पंधरा एम एल पाणी घेऊन ते व्यवस्थित पूर्णपणे बिया बियाण्याला काय करायचं, चोळून घ्यायचं. चोळून घेतलेलं बियाणं तुम्ही शक्यतो बियाणं टाकण्यासाठी स्प्रिंकलरचा वापर करू शकता. स्प्रिंकलरचा वापर केल्याने काय होतं, जमीन भुसभुशीत राहते. त्यावेळेस ज्यावेळेस आपण रोप उपटायला येतं, रोप उपटायला आल्यामुळे त्याला मुळ्या मुळ्यांची संख्या चांगली असते, त्याच्यामुळे पुढं लागवडीलाही त्याचा रोप रोमण्यासाठी त्याचा चांगला वापर फायदा होतो. तर स्प्रिंकलरवर रोप टाकल्याने आपल्याला मजुरी देखील कमी जाते. रोप उपटण्यासाठी जी मजुरी लागते ती मजुरीही कमी जाते. असा दुहेरी फायदा आपल्याला स्प्रिंकलरवरती रोप टाकल्याने होतो. तर तुम्ही स्प्रिंकलरचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टींवरती लक्ष द्या, बीज प्रक्रिया अवश्य करा. त्यामुळं जी तुमची बियाण्यांची मर आहे, रोपाची मर आहे ती कमी प्रमाणात होईल. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला अधिकाधिक आपल्या शेतकरी मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.